गायकवाड उद्योग भवन या ठिकाणी. हे आहे आपल्या ब्रेमेन चौकच्या जवळ. तिथं ह्या बिल्डिंगमध्ये औंध क्षेत्रीय कार्यालय, P M R D A कार्यालय, दुय्यम निबंधक कार्यालय, औंध पोस्ट ऑफिस, अमृत नावाचं काहीतरी आहे त्याची एक ऑफिस आणि पंडित भीमसेन जोशी नाट्यगृह, त्याचबरोबर इथं महारेराचं एक काहीतरी ऑफिस देखील आहे. अशा ह्या बिल्डिंगजवळ मी आहे. माझं एक काम होतं म्हणून काल या ठिकाणी आलो होतो. या ठिकाणी एक पे अँड पार्कचा बोर्ड दिसल्यामुळं माझी थोडीशी उत्सुकता वाढली होती आणि त्यामुळं हा बोर्ड बनव बघितल्यानंतर व्हिडिओ बनवायची इच्छा झाली, तर त्यानुसार आता हा व्हिडिओ बनवतो आहे. पुढे काही गमती जमती दिसल्या. हे सा महाराजा सयाजीराव गायकवाड उद्योग भवन जे आहे, या सयाजीराव गायकवाड उद्योग भवनमध्ये आत्ता मी ज्या गेटमधून आलो ते एक गेट आहे. पलीकडे जिथं एक पॅन पार्कचा बोर्ड आहे ते एक गेट आहे आणि हे इकडं एक पुढं तिसरं गेट आहे की ज्यामधून गाड्या आतमध्ये येऊ शकतील असं अपेक्षित आहे. तर ह्या गेटसमोर मला काल आल्यानंतर हा इथे असा सगळा कचरा जा साठलेला दिसला. त्या कचऱ्यामध्ये मला हे ओपन जिमचं साहित्य दिसलं. हे ओपन जिमचं साहित्य, इथं एक व्हीलचेअर आहे. ह्या बिल्डिंगमध्ये जे इथं एवढी ढीगभर कार्यालय आहेत, त्या कार्यालयामध्ये समजा जर कोणी दिव्यांग व्यक्ती आला तर त्याला आतमध्ये जाण्यासाठी ह्या व्हीलचेअरचा उपयोग झाला असता, पण ती आता कचऱ्यामध्ये पडलेली व्हीलचेअर. त्याचबरोबर हे जे काही गेट आहे हे साधारणपणे एक दहा ते बारा फुटाचं गेट आहे. या गेटच्या आतमध्ये हा सगळा कचरा, फ्लेक्स आणि बाकीचं स्क्रॅप मटेरियल पडलेलं दिसलं काल. त्यामुळं व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केला होता काल, पण ते काय व्हिडिओ नीट झाला नाही. हे सगळं मटेरियल इथं पडलेलं आहे. बाहेर जसं तिथं ओपन जिमचं मटेरियल होतं त्याचप्रमाणे इथे बाकीचं देखील ओपन जिमचं मटेरियल पडलं आहे. हे ओपन जिमचं मटेरियल घ्यायला ठेकेदाराला किंवा सप्लायरला पैसे देऊन झालेले आहेत. त्यानंतर हे सगळं मटेरियल इथं आलं आहे. खाऊ खुजाव बत्ती बुजावच्या पद्धतीने अधिकाऱ्यांनी याचं बिल पास केलेलं आहे. बिल पास करून झाल्यानंतर आता ह्या मटेरियलचा काय वापर व्हायचा आहे तर होऊ द्या, नाही तर भंगारमध्ये जाऊ द्या, आम्हाला काही घेणं देणं नाही. अशा पद्धतीचे आपले सगळे प्रशासनातले अधिकारी आहेत. त्यामुळं हे सगळं मटेरियल आता साधारणपणे वर्ष होत आलं इथं पडलेलं आहे असं मला काल इथं लोकांनी सांगितलं. जे कोणी इथं रेग्युलर येणारे आहेत नागरिक त्यांनी सांगितलं की हे मटेरियल साधारणपणे वर्ष झालं इथं पडले. त्याचबरोबर दुसरी एक गोष्ट जाणवली की जो गेट आपण बघितला तो गेट जवळपास बारा ते पंधरा फुटाचा गेट. त्या गेटमधून गाडी जेव्हा आतमध्ये येते त्या गाडी आतमध्ये आल्यानंतर हे इथं अशा प्रकारे नॅरो स्पेस तयार होतो. हे सगळं जरी मटेरियल काढलं गेलं तरीसुद्धा इथनं गाडी येताना गाडीला अडचण नक्कीच होणार किंवा गाडी जेव्हा इथून बाहेर जाणार असेल त्यावेळेस देखील त्या गाडीला अडचण होणार, अशी ही परिस्थिती आहे. हे आपण बघू शकतो इथं चार चाकी वाहने, दुचाकी वाहने असं लिहिलेलं आहे. म्हणजे ही एंट्री जेव्हा इथला प्लॅन सँक्शनिंग झाला त्यावेळेस ही एंट्री ॲक्से ठेवलेली होती, ॲक्सेस ठेवला होता गाड्यांसाठी. आणि जो एक्झिट आहे तो आपण बघतोय समोरच्या बाजूला एक्झिट ठेवला होता. तर हे असं पार्किंग इथं अवेलेबल असताना जिथं साधारण तीसपेक्षा जास्त शकतील एवढं मोठं पार्किंग इथं अवेलेबल आहे. दिसतंय आपल्याला सगळीकडं की इथं गाड्या लावू शकतो आपण. पण हे सगळं पार्किंग जे आहे हे पार्किंग फक्त आणि फक्त शासकीय कर्मचाऱ्यांना उपलब्ध आहे. बाकीचे जे नागरिक येतात त्यांना हे पार्किंग अवेलेबल नाही. सहाय्यक आयुक्त कार्यालय सेवक पार्किंग, सहाय्यक आयुक्त कार्यालय सेवक पार्किंग, कार पार्किंग म्हणजे ही जागा फक्त लोकांच्या गाड्यांना पार्किंगसाठी आहे. इथं आपण बघतोय परत सेवक पार्किंग, नागरिकांनी गाड्या कुठे लावायच्या माहीत नाही. हे समोर जी गाड्यांसाठी लावायला जागा अवेलेबल होती तिथं देखील आता नो पार्किंगचा बोर्ड लावला आहे. इथं गाडी लावायला मार्किंग देखील केलं होतं, पट्टे आखलेले होते. हे फोर व्हीलरचे पट्टे आहेत, पुढे टू व्हीलरचे पट्टे देखील आखले होते. हे पट्टे आखलेले असताना देखील या ठिकाणी आता गाडी लावायला जागा नाही. इथं सगळे म पंप ठेवलेले आहेत, त्या पंप ठेवल्यामुळे इथं गाडी लावणं शक्य नाही आहे. हे अशी सगळी व्यवस्था या ठिकाणी आहे. इथं देखील आपण बघू बोर्ड की हे फक्त सेवक पार्किंग आहे, सेवकांसाठी पार्किंग. नागरिकांनी आल्यानंतर गाड्या कुठं लावायच्या? नागरिकांनी गाड्या लावायच्या मागच्या बाजूला. आपण तिकडे जाऊया. जे कोणी नागरिक इथे येतील त्यांना गाडी लावायला जागा फक्त पे अँड पार्कमध्येच. हे माननीय राखीव पार्किंग असं लिहिलेली जागा म्हणजे जे कोणी आपले पुणे महानगरपालिका सभासद असतात त्यांच्या गाड्या लावायला ही जागा. त्यानंतर हे इथं भीमसेन जोशी कलादालन जे आहे त्या कलादालनमधल्या लोकांसाठी ही जागा अपेक्षित असताना दोरी लावून बंद करून ठेवलेली आहे. इथल्या नागरिकांनी आपल्या गाड्या ॲज युज्युअल पे अँड पार्कमध्ये महानगरपालिकेला अपेक्षित आहे. हे बघा, हे असं पे अँड पार्क रस्त्यावर आणि ह्या बाजूला हे जागा कोणाच्या आहेत माहीत नाही. इथं लोक गाडी पार्किंग करायला लावतात आणि त्यामधनं जे काही असेल पावती देऊन त्यांना पार्किंग केलं जातं आहे. म्हणजे पुणे महानगरपालिकेनेच त्यांना अधिकृत केलं आहे असा त्याचा अर्थ होऊ शकतो. अधिकृत पार्किंग आहे नाही हे संबंधितांना माहिती आणि पुणे महानगरपालिकेला माहिती. तर ही जागा जी आहे पार्किंगसाठी म्हणून सांगितली जाते. अशा या जागेमध्ये पार्किंग करणं बंधनकारक केलं जातं आहे बिल्डिंगमध्ये भरमसाठ जागा असताना देखील. तर ही अशी एक अवस्था आहे ह्या पुणे महानगरपालिकेच्या सयाजीराव गायकवाड उद्योग भवनमध्ये. अजून एक गोष्ट दाखवायची आहे पुढे. आपण आता परत ज्या ठिकाणी आपण व्हिडिओला सुरुवात केली त्या ठिकाणी जातोय, जिथं आपल्याला पे अँड पार्कचा पहिला बोर्ड दिसला त्या ठिकाणी. तर इथं नाट्यगृहात किंवा रेराच्या ऑफिसमध्ये किंवा पी एम आर डी एच्या ऑफिसमध्ये किंवा पोस्ट ऑफिसमध्ये किंवा बाकीचे जे पुणे महानगरपालिकेचे कार्यालय आहेत त्या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांनी आपल्या गाड्या पे अँड पार्कमध्येच लावायच्या असा या बिल्डिंगचा नियम आहे. ह्या ठिकाणी जी काही जागा अवेलेबल आहे ही सगळी जागा महापालिकेच्या सेवकांसाठी राखीव असं इथं जागोजागी लिहिलं आहे. त्यामुळं जे नागरिक येतात त्यांना गाडी लावायला जागाच अवेलेबल नाही. दुसरी गोष्ट इथं देखील आपण बघू शकतो, सेवक car parking, P M C अधिकारी राखीव पार्किंग, फोर व्हीलर पार्किंग, हे चार्जिंग स्टेशन. त्याचबरोबर इथं हा पुणे ग्रँड टूरचा बोर्ड पडलेला आहे. ह्या सगळ्या जागा ज्या आहेत पार्किंगसाठी उपलब्ध होऊ शकल्या असत्या, पण ह्या जागा पार्किंगसाठी न ठेवता म्हणजे पुणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या पार्किंगसाठी देऊन नागरिकांनी पैसे भरूनच पार्किंग करावं असं त्यांना अपेक्षित आहे. त्याच जोडीला जे मगाशी आपण बघितलं की खाली जिमचं मटेरियल पडलेलं होतं पार्किंगमध्ये, तर इथं हे बोर्ड पडलेत. हे बोर्ड कशाचे आहेत? तर हे बोर्ड आहेत स्वच्छता मोहिमेचे. या रस्त्यावर दोन वेळा झाडणकाम करण्यात येतं असं ह्या बोर्डवरती लिहिलेलं आहे. तर हे असे सगळे बोर्ड असे सगळ्या वस्तूंसाठी खरेदीला आपण पैसे खर्च करून झालेत आणि त्या वस्तूंचा पुणेकरांना कुठल्याही प्रकारचा उपयोग होत नाही आहे. ह्या गोष्टी इथं अशा आडगळीमध्ये पडून आहेत. हे आत्ता पुण्यामध्ये पुणे ग्रँड टूर नावाची सायकल स्पर्धा झाली, त्या सायकल स्पर्धेसाठी मोठ्या प्रमाणामध्ये पुणे महानगरपालिकेने रंगरंगोटी देखील केली. त्यातलाच हा एक बोर्ड इथं कचऱ्यात पडलेला आहे.
कचऱ्यात पडलेल्या या बोर्डबरोबरच इथं एक अजून बोर्ड आहे, तो म्हणजे सायकल स्टँडचा. औंध सहाय्यक आयुक्त कार्यालय पुणे महानगरपालिका यांच्या ऑफिसमधलं हे सायकल स्टँड आहे. ज्या सायकल स्पर्धेमध्ये जे विदेशी सायकलपटू आले होते त्यांच्यासाठी आपण छान छान सुविधा दिल्या. त्या सुविधा दिल्यानंतर त्या लोकांना आपण नवीन नवीन रस्ते देखील बनवून दिले. पण जे पुणेकर नागरिक सायकल वापरतात स्वतःहून स्वइच्छेने, स्वतःचं प्रवासाचं माध्यम म्हणून जे सायकल वापरतात त्यांना सायकल लावायला जागा कुठली, तर ही अशी. अशा ठिकाणी त्यांनी आपली सायकल लावायची आणि आपली सायकल चालवण्याची हौस भागवायची. पुणे महानगरपालिका फक्त दिखाऊपणा करण्यामध्ये आपली धन्यता मानते का? नागरिकांना गरजेच्या असणाऱ्या म्हणून ज्यांनी ते जिमचं इक्विपमेंट खरेदी केलं ते जिमचं इक्विपमेंट नागरिकांपर्यंत का नाही पोचत, हा देखील प्रश्न आहे. ही गाडी देखील आता बघा पुणे महानगरपालिकेच्या कुठल्या तरी सेवकाची आहे. असे सेवकांसाठीच्या गाड्या लावायला जागा अडवून ठेवल्यानंतर जे व्हिजिटर्स आहेत, जे नागरिक आहेत, त्यांनी आपल्या जा गाड्या कुठे लावायच्या? आपली सार्वजनिक वाहतूक सेवा एवढी सक्षम नाही की सर्व नागरिक ती सेवा वापरू शकतील. मी स्वतः पी एम पी एलच्या बसने प्रवास करतो, त्यामुळे पी एम पी एलची सर्व्हिस कशी आहे याचा मला चांगला अनुभव आहे. तर हा व्हिडिओ आता आपले जे संबंधित वॉर्ड ऑफिसर आहेत, संबंधित उपायुक्त आहेत यांच्यापर्यंत जाणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून जे आपण बघितलेलं जिमचं मटेरियल होतं ते जिमचं मटेरियल आणि जे बोर्ड आपण बघितले ते बोर्ड, असं सर्व जे साहित्य अडगळीमध्ये पडलेलं आहे ते ते सर्व अडगळीत पडलेलं मटेरियल आपण योग्य ठिकाणी वापरण्यासाठी संबंधितांकडे पाठपुरावा करूया. आणि जे जिम व्यतिरिक्त जे पार्किंगची समस्या आहे त्याबद्दल देखील काय करता येईल ह्याच्याबद्दल उपायुक्तांशी बोलणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर जे कोणी तुमच्या माहितीमधले संबंधित योग्य अधिकारी असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. व्हिडिओ चुकीचा वाटला तर कमेंटमध्ये सांगा, योग्य वाटला जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोचवा आणि आपले सार्वजनिक वाहतूक व्यवस्था अधिक बळकट होण्यासाठी योगदान द्या. खाजगी गाड्या वापरून शहरात वाहतूक कोंडी करण्यापेक्षा सार्वजनिक वाहतूक व्यवस्था वापरून तिला बळकट देण्यासाठी आपण हातभार लावूया. धन्यवाद.